नमस्कार, Marathi Kitchen With Savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखे परफेक्ट तंदूरी चिकन घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तंदूर बनवण्यासाठी ओव्हनचा वापर न करता तव्यावर कसे बनवायचे ते पाहणार आहोत. काही टिप्स इथे मी सांगितल्या आहेत, त्या फॉलो करून तुम्ही हॉटेलसारखे तंदूरी चिकन सहज बनवू शकाल. तसेच तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तंदूरी चिकन बनवण्यासाठी इथे मी साडेसातशे ग्रॅम चिकन घेतले आहे. इथे मी चिकन लेग पीसचा वापर केलेला आहे. चिकन स्वच्छ पाण्याने धुवून निथळून घ्यायचे. हे बघा, चिकनच्या पीसेसला मी असे कट लावून घेतले आहे. कट्स दिल्यामुळे काय होईल, जो आपण मसाला लावणार आहोत, जे मॅरिनेशन आपण करणार आहोत ते चिकनमध्ये चांगले मुरेल. आता हे साईडला ठेवून देऊया व त्याच्या मॅरिनेशनचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये चार मोठे चमचे ताजे दही घेत आहे. शक्यतो दही आंबट नसावे. दही आंबट असेल तर दह्याचा एखादा चमचा तुम्ही कमी करू शकताय. यानंतर यात घालूयात दोन चमचे लाल तिखट. तुम्ही कोणतेही घरगुती लाल तिखट वापरू शकताय. त्याचबरोबर इथे दीड चमचा रंगासाठी काश्मीर मिरची पावडर वापरत आहे. तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार तिखटाचा वापर तुम्ही करू शकताय. आता यानंतर घालूयात दोन चमचे धने पावडर, त्याचबरोबर एक चमचा जिरे पावडर, तसंच एक चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे. आता घालूया एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे तंदुरीला वेगळीच चव येते. आता यानंतर घालूया चवीनुसार मीठ, दोन चमचे लिंबूचा रस, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद व सगळ्यात शेवटी दोन मोठे चमचे मी आलं लसूण पेस्ट घालत आहे. आलं लसणाचा भरपूर वापर या रेसिपीमध्ये करायचा आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. असे फेटून घेतले की यातील गुठळ्याही निघून जातात व मसालाही चांगला एकजीव होतो. वरीलपैकी कोणताही मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. तुम्ही इथे रेड फूड कलरही वापरू शकताय, त्याने तंदुरीला आणखीन छान रंग येतो. तुम्ही फूड कलर वापरणार असाल तर यात पाव चमचा फूड कलर वापरू शकताय. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नाही वापरले तर काहीच फरक पडणार नाही, याचा चवीवर काहीच फरक पडत नाही. आता आपला मसाला चांगला तयार झाला आहे. आता यामध्ये आपण चिकनचे पीसेस घालून घेऊया. हा मसाला चिकनला चांगला चोळून घ्यायचा आहे. आपण जे कट्स दिले आहेत यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हा मसाला मी हातानेच व्यवस्थित लावून घेतला आहे.
आता मसाला लावून झाले आहे. आता हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. साधारण दोन ते तीन तास तरी हे मुरवत ठेवायला हवे. तुम्ही हे चिकन मॅरिनेशन करून रात्रभरही फ्रीजमध्ये ठेवू शकताय. मी हे दोन ते तीन तास झाकून बाजूला ठेवणार आहे. दोन ते तीन तास झाले आहे. तुम्ही बघू शकताय चिकन छान मॅरिनेट असे झाले आहे. आता यानंतर यात दोन ते तीन चमचे तेल घालूया व पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तंदूरी चिकन बनवताना मॅरिनेशन फार महत्त्वाचे आहे. मॅरिनेशन करताना मसाल्यांचे योग्य प्रमाण तुम्ही घेतले तर अगदी परफेक्ट असे तंदूरी चिकन बनवून तयार होते. हा मसाला पुन्हा एकदा चिकनला व्यवस्थित असा चोळून घेतला आहे. आता यानंतर तंदुरी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेत आहे. त्याचबरोबर एक चमचा मी बटर घालत आहे. थोडेसे गरम झाले की यात चिकनचे पीसेस घालूयात. आता गॅस मी स्लो टू मीडियम असा ठेवला आहे. दोन मिनिटे असेच ठेवून थोडे फ्राय करून घेऊयात. आता दोन मिनिटे झाली आहेत. यावर झाकण ठेवून दहा मिनिटे लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचे आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढून चेक करूया व चिकनचे पीसेस पलटवून घेऊया, म्हणजे दुसरी बाजूही चांगली शिजेल. चिकनचे पीसेस पलटवून घेतल्यानंतर यावर पुन्हा झाकण ठेवून दहा मिनिटे लो फ्लेमवरती हे शिजवून घेऊया. अशा प्रकारे चिकन चांगले शिजेपर्यंत हे झाकण ठेवून शिजवून घेऊया. साधारण वीस ते पंचवीस मिनिटात चिकन व्यवस्थित शिजले जाते. झाकण ठेवून चिकन शिजवल्यामुळे ते चांगले शिजले जाते व त्यातील स्टॉक चिकनमध्येच मुरतो. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा चिकन चांगले आलटवून पलटवून फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जाईल. पॅनला चिकटलेला मसाला असा चिकनला लावून घ्यायचा आहे. आणखीन पाच मिनिटे हे चिकन आपण शिजवून घेऊया. चिकन आपण शिजवून घेत आहे, त्याला वीस ते पंचवीस मिनिटे झाली आहेत. तुम्ही बघू शकता चिकनचा मसाला छान असा ब्राऊन झाला आहे. सर्व स्टॉक चिकनमध्ये छान मुरले आहे. चिकनसुद्धा छान असे शिजले आहे. आता हे तंदूरी चिकन तयार आहे. तर तयार आहे, हॉटेलमध्ये खातो तसे तंदूरी चिकन. तुम्ही बघू शकताय तंदूरी चिकन बनवण्यासाठी आपण ओव्हनचा वापर केलेला नाही. रोजच्याच पॅनमध्ये आपण हे तंदूरी चिकन बनवले आहे. तसेच आपण चिकन शिजवण्यासाठी तेलाचा सुद्धा कमीत कमी वापर केलेला आहे. तुम्ही ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. तसेच Marathi Kitchen With Savitaला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.